जाऊयात अमेठीमध्ये. तिथे राहुल गांधी रोड शो संपवून आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेत. गौरीगंज या ठिकाणी ते आपला अमेठीतला लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सोनिया गांधी आधीच या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचल्या, मात्र त्याआधी साधारण 3 किलोमीटरचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. राहुल गांधी त्यांच्यासोबत प्रियांका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा सुद्धा होते. आणि आता अमेठी लोकसभा मतदारसंघातून राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत गौरीगंज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. रोड शो दरम्यान मोठं शक्ती प्रदर्शन काँग्रेसनं केलं आणि आता राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अमेठीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेत आणि या संदर्भातली माहिती घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत. विनोद, काय अपडेट?
काँग्रेस अध्यक्ष अमेठी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. गौरीगंजच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते पोहोचले आहे आणि त्या ठिकाणी माजी काँग्रेसचे अध्यक्ष सोनिया गांधी उपस्थित आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यासोबत प्रियंका गांधी, रॉबर्ट वड्रा सह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज आपला दाखल केला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जवळपास 10 वाजता राहुल गांधी अमेठीमध्ये आले आणि आपलं शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यांनी एक मोठी रॅली काढली. या रॅलीच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधींना मत द्यावे असं आवाहन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं. या अनुषंगाने ही लढत खूप मोठी होणार आहे, कारण दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्या स्मृती इराणी आहेत. राहुल वर्सेस स्मृती इराणी असा हा एक लढत असणार आहे आणि या लढतीमध्ये सर्वसामान्य जनता कुणाला कौल देतं हे पाहणं औचित्य ठरणार आहे, कारण यामध्ये जी लढत आहे ही फार महत्वाची आहे, कारण दोन्ही पक्षांचे जे नेते आहेत ते मोठे आहेत आणि त्याच अनुषंगाने ही लढत फार मोठी मानली जात आहे. राहुल गांधी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांना 2 वाजता बिहारमध्ये रॅली करायची आहे. यामुळे त्यांनी हा कार्यक्रम लवकर आटोपला आहे, कारण ज्याप्रमाणे आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये अमेठीमध्ये उल्हास होता, त्या उल्हास पाहता असं वाटत होतं की राहुल गांधी थोडा उशिरा अर्ज दाखल करेल, परंतु राहुल गांधींनी यामधून वेळ काढून आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. श्वेता,
बरोबर. आणि विनोद, जर पाहिलं तर ही रॅली जी होती ती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी होती हे कमी आणि जास्त विजय रॅलीच वाटत होती, आणि कारण तिथे जिल्हाधिकारी कार्यालय सजवलेलं सुद्धा दिसतंय.
नक्की, कारण ज्याप्रमाणे एखादा राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांना फार जवळ असतो आणि त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या भावनेला राखून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात साजसज्जा सुरू केली होती आणि त्या साजसज्जेच्या दिसतं की राहुल गांधी यांचा विजय मात्र नक्की आहे. आम्ही काही कार्यकर्त्यांशी आणि काही सर्वसामान्य लोकांशी बातचीत केली आहे, त्यामध्ये राहुल गांधीविषयी त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नसल्याचा त्यांनी दावा केला आहे. तर या ठिकाणी हे स्पष्ट होतं की राहुल गांधी यांचा हा विजय रॅली होती आणि या माध्यमातून राहुल गांधी यांनी आपण नक्कीच विजय हो असा या कानमंत्र या कार्यकर्त्यांनी त्यांना दिला आणि कार्यकर्त्यांना फार बाबतची उत्सुकता आहे की राहुल गांधी यांच्या बाजूने मतदान व्हावं आणि त्यांचं भरभरून मतदान व्हावं आणि त्यांचं विजय राहुल गांधी विजयी व्हावं, याच अनुषंगाने कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना दिसत आहेत.
अगदी बरोबर. आणि संपूर्ण रॅलीमध्ये त्यांच्यासोबत प्रियांका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा सुद्धा होते. काय इम्पॅक्ट पडला असेल?
नक्कीच, कारण प्रियंका गांधीमध्ये indira gandhi यांची छवी पाहिली जाते आणि indira गांधींचं हे प्रसिद्ध अमेठी शहर आहे आणि या अमेठी शहरामध्ये indira गांधींवर खूप प्रेम केलं आणि त्यानंतर मात्र राहुल गांधींच्या नेतृत्वात आता पुन्हा 2 निवडणुका त्यांनी लढवल्या आहेत. यामुळे असं दिसतं की राहुल गांधींचं जे नेतृत्व आहे आणि ज्या नेतृत्वाला पुढे नेण्याचं काम प्रियंका गांधी यांच्या माध्यमातून होणार आहे. प्रियंका गांधीकडे जे सर्वसामान्य आणि जे जुने लोक आहेत ते पाहतात ते फक्त indira गांधीच्या छवीने आणि त्यामुळे त्या राहुल गांधी यांच्या रॅलीमध्ये प्रियंका गांधी यांना पाहण्यासाठी अनेक
विनोद, थोडंसं थांबवते, मात्र आपल्याला थेट दृश्य दिसत आहे, त्यामध्ये राहुल गांधी उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि तिकडची थेट दृश्य अमेठीतल्या गौरीगंज इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयातली. त्यांच्यासोबत सोनिया गांधी, प्रियांका गांधी, रॉबर्ट वाड्रा आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज लोकसभा निवडणुकीसाठीचा सुपूर्द करताना आपल्याला स्पष्टपणे दिसतायत. याआधी 3 किलोमीटरची मोठी रॅली काढण्यात आली आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राहुल गांधी आपल्या परिवारासोबत जिल्हाधिकाऱ्यांकडे आपला उमेदवारी अर्ज सुपूर्द करताना थेट दृश्य आम्ही दाखवतोय अमेठीमधली उमेदवारी अर्ज भरताना राहुल गांधी. मात्र सोनिया गांधी या सगळ्या रोड शो मध्ये काही सहभागी झालेल्या नव्हत्या. उन्हाचा कडाका खूप आहे आणि त्यामुळेच कदाचित त्या रोड शो मध्ये सहभागी न होता आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचल्या. पुन्हा जाऊयात, विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनोद, आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतमधली दृश्य पाहतोय. राहुल गांधी सही करतायत, आपला अर्ज भरतायत आणि त्यांच्या बाजूला सोनिया गांधी, प्रियांका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा.
हा क्षण काँग्रेस पक्षासाठी फार महत्वाचा आहे, कारण राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी अमेठीमधून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. त्यांच्यासोबत त्यांचा कुटुंब, संपूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आहे आणि त्यामध्ये सोनिया गांधी, प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा हा असा एक कुटुंब राहुल गांधीचा आहे. परंतु त्यासोबत दुसरा जे कुटुंब राहुल गांधी मानतात ते काँग्रेस पक्षाला आणि त्यांचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि याच अनुषंगाने काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी आपला उमेदवारीचा अर्ज सही केला आणि थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला आहे. आज ही लढत फार महत्वाची आहे, कारण काँग्रेस वर्सेस भाजप नसून राहुल गांधी वर्सेस स्मृती इराणी आहे आणि स्मृती इराणी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा आहे आणि राहुल गांधी हे स्वतः अध्यक्ष असल्यामुळे ही सीट फार महत्वाची आणि प्रतिष्ठेची आहे. त्याच अनुषंगाने राहुल गांधी यांनी आज फार महत्वाची रॅली काढली आणि त्या रॅलीमध्ये विजयाचा जल्लोष दिसला. चौकीदार चोर असल्याचे नारे या ठिकाणी लावण्यात आले आहेत.
हो, बरं विनोद, थोडंसं थांबवते, मात्र आपण दोन दृश्य बघतोय.
गौरीगंज या जिल्हाधिकारी
वायनाडमधून 4 एप्रिल रोजी राहुल गांधींनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज भरल्याची दृश्य आणि दुसरीकडे अमेठीतून आज अर्ज दाखल करतानाची लाईव्ह दृश्य. दोन्ही दृश्य, कारण दोन मतदारसंघातून, दोन लोकसभा मतदारसंघातून राहुल गांधी निवडणूक लढवत आहेत. 4 एप्रिलला वायनाडमधून त्यांनी आपला अर्ज दाखल केला जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि आज 10 एप्रिलला अमेठीतून लोकसभा निवडणुकीसाठी राहुल गांधी अर्ज दाखल करताना. वायनाडमध्ये अर्ज दाखल करण्यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीनं रोड शो काँग्रेसनं केला होता आणि आज अमेठीमध्ये सुद्धा तशाच प्रकारचा रोड शो आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुन्हा जाऊयात विनोद राठोडकडे. विनोद, अगदी थोडक्या शब्दात, 4 एप्रिलला वायनाडमध्ये सुद्धा असाच रोड शो आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज आणि आज अमेठीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीचा रोड शो आणि दोन्ही ठिकाणी काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळाला होता.
नक्कीच, कारण राहुल गांधी यांनी दोन ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला, वायनाड आणि अमेठी इथून. तर हा फार महत्वाचा आहे, कारण राहुल गांधी यांनी पहिल्यांदाच दक्षिणमध्ये निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि एक अमेठीतून ते वारंवार निवडणूक लढायचे आणि जिंकून यायचे, परंतु यावेळी त्यांचा करिश्मा दक्षिण भारतामध्ये दाखवण्याच्या प्रयत्नाने माजी संरक्षण मंत्री ए के अँटनी यांनी फार आग्रह केला आणि त्या आग्रहाचं राहुल गांधी यांनी वायनाड इथून अर्ज भरला आहे. हे दोन्ही दृश्य फार महत्वाचे आहे, कारण काय आहे की दोन्ही ठिकाणी त्यांनी रोड शो केला आणि त्या रोड शोच्या माध्यमातून आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आपला विजय कसा मिळेल आणि कार्यकर्त्यांचं जे उत्साह आहे ते खरंच आपल्याला पाहण्यासारखं आहे.
जी बिलकुल, धन्यवाद विनोद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
आणि या
दोन्ही ठिकाणची दृश्य, वायनाडमधून 4 एप्रिलला राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज भरत असताना आणि आज अमेठीतून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.